आहेत संजय पानसे, त्यांच्याकडे सुद्धा जाणार आहोत. संजय सर, तुम्ही कसं बघताय कृषी अर्थतज्ञ म्हणून बजेटकडे?
प्रथम या बजेटमध्ये कृषी संदर्भामध्ये ज्या सुधारणा केल्या गेल्या आहेत त्यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे बरोबर आहे की सध्याच्या हवामान बदलांमुळे केलेले क्लायमेट चेंजेसमुळे जे झालेले उत्पादकतेवरचे परिणाम आहेत त्याच्यासाठी मोठ्या प्रमाणावर रिसर्चवर त्यांनी जास्त पैसे द्यायचं ठरवलं, हे एक चांगली गोष्ट आहे. त्याचबरोबर व्हेजिटेबल्स हा एरिया ज्याच्यामध्ये इतके वर्ष दुर्लक्षित होता, केवळ आपण तीन चार तीन चार कमोडिटीजवर पल्सेसवरच जास्त लक्ष देत होतो, त्याच्याऐवजी आता व्हेजिटेबल्सवर पण फोकस द्यायचा आहे, कारण व्हेजिटेबल्सचे सुद्धा आता मागणी खूप आहे, भावही जास्त वाढत आहेत, तो एक फरक झाला. त्याचबरोबर नॅशनल कोऑपरेशन पॉलिसीमध्ये काही पॉझिटिव्ह बदल आहेत आणि ऑइल सीड्स जे म्हणजे मोठ्या प्रमाणावर जे इम्पोर्ट करत जात होतं ते आत्मनिर्भरतेसाठी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की जे इम्पोर्टवर आपलं डिपेंडन्सी आहे अन्नधान्याच्या बाबतीमध्ये, त्याच्यामध्ये ऑइल सीड्स हा एक मोठा घटक आहे, त्यामध्ये लक्ष द्यायची गरज आहे. हा त्यांनी अगदी अप्रोच जो आहे, दिशा जी आहे ती दिशा अचूक धरलेली आहे की हवामान बदलामुळे जे शेतीवर होणारे ॲडव्हर्स किंवा वाईट परिणाम आहे त्याच्यासाठी आपल्याला रिसर्चपासून लक्ष द्यायला पाहिजे. हा एक गोष्ट त्यांनी योग्यरित्या करायला सुरुवात केलेली आहे.